राधे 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 श्याम.
राधे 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 श्याम.
राधे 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 श्याम.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दीवार, जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे.
जय श्रीराम. मी अमोल सुभाषरावजी कदम. जसं आपल्या सर्वांना माहीत आहे की पाच पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आणि अनेक वेळा लढा दिल्यानंतर आज अयोध्येमध्ये मंदिरची निर्मिती होत आहे. येत्या बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम लल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये अनेक उपक्रम राबवले जात आहे. त्या त्याचप्रमाणे नांदेडमध्ये मरा मराठवाडा खादी ग्रामोद्योग यांच्या साहाय्याने, आपल्या सर्वांना माहिती आहे की मराठवाडा खादी ग्रामोद्योगचा तिरंगा झेंडा हा भारतामध्ये प्रसिद्ध आहे, तर त्यांच्या साहाय्याने आपण नांदेडमध्ये भगवा ध्वज विणत आहोत. हा भगवा ध्वज आपण अयोध्या तसेच जनकपुरी नेपाळमध्ये व नांदेडचे शक्तपीठ माहूर येथे आपण हा झेंडा पाठवणार आहे. आज या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे. आपण जो कार्यक्रम दो धागे प्रभू श्रीराम के लिए हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा आज शेवटचा दिवस आहे. तरी मी लोकांना आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमाला यावे आणि भरभरून प्रतिसाद भेटत आहे. लोकांची भावना श्रद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण हा झेंडा अयोध्येला पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. जनकपुरीला मी स्वतः हा झेंडा घेऊन जात आहे. माहूरला काही आमचे साथीदार हा झेंडा घेऊन जात आहे आणि अशा चैतन्यमय वातावरणात हा कार्यक्रम आज शेवटच्या दिवशी संपन्न होत आहे. धन्यवाद.